नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहिण योजना अपात्र याद्या आलेल्या तुम्ही सुद्धा पाहिला असणार. अपात्र याद्या आलेल्या आहेत, आता काय करायचे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्यानंतरच कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करूया. सर्वात प्रथम आपण अपात्र यादी कशी असते, कुठे भेटेल याची माहिती आपण आधी घेऊयात. पाहू शकता स्क्रीनवरती ही अपात्र यादी आहे, पण मी ही हाईड केलेली आहेत नावं, ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला दिसत असतील, बेनिफिशरी कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिसत आहेत. आता ही जवळजवळ 80 ते 90 पेजेस आहेत या अपात्र यादीचे आणि आपल्याला इथे पाहायला भेटत आहे ही अपात्र यादी एका तालुक्याची आहे. अशा तुमच्या तालुक्याच्या सुद्धा अपात्र याद्या आल्या असतील. आता हे अपात्र याद्या वेबसाईटवरती भेटतील का, तर नाही. तर कुठे भेटतील, तर या अपात्र यादी आपल्या अंगणवाडी सेविकेंना विचारपूस करू शकता, त्यांच्याकडे सुद्धा आली असेल किंवा नाही हे त्यांनाच माहिती. आता ह्या तालुक्याच्या याद्या हा अंगणवाडी सेविकेंकडून मिळालेली होती, त्यानुसार मी माहिती देत आहे. आता तुमच्या तालुक्यात अंगणवाडी सेविकेंना ह्या याद्या वाटप केल्या असतील तर त्यांच्याकडे भेटून जाईल. पहा, यामध्ये आपल्याला पहिल्यांदा सिरियल नंबर आहे, अनुक्रमांक, गावचे नाव आहे आणि लाभार्थ्याचे नाव, त्यांचा NYS number आणि वेबसाईटवरती KOCH म्हणजे जो काही तुमच्या जिल्ह्याचा कोड आहे तो आहे आणि त्या लाभार्थ्याचा मोबाईल नंबर आहे. आता या यादीमध्ये कोणाकोणाचं नाव आहे, सासूचं आहे, सुनेचं आहे, 4 चाकी म्हणजे 4 चाकी वाहनधारकांचं नाव आहे किंवा अविवाहित महिला आहेत त्यांचं सुद्धा नाव या यादीमध्ये आहे. आता या यादीमध्ये ज्यांचं नाव आहे त्या यादीतली व्यक्ती अपात्र आहे आणि यांचं व्हेरिफिकेशन म्हणजेच सर्वे करण्यात येणार आहे. तर पहा, हे व्हेरिफिकेशन कसं करणार आहेत ते मी तुम्हाला सांगतो. मागील व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं होतं, या अपात्र यादीमध्ये तुमचं नाव आहे का हे तुम्हाला तुमच्या अंगणवाडी सेविका सांगतील किंवा पाहू शकता किंवा तुम्हाला त्याचा मेसेज सुद्धा आला असेल. उदाहरणासाठी मी एक इथं लाभार्थी आहे, त्यांचं नाव मी सांगत नाही, पण पहा XYZ नाव आहे, ती त्याच कुटुंबातील आहे. त्यांच्या कुटुंबातील तिघांची नावे इथे दिसत आहेत. तिघांची नावे म्हणजेच तिघांची सुद्धा नावं ही अपात्रमध्ये आहेत. आता पहा, तिघापैकी एक तरी पात्र असणार आहे, पण तिघीही अपात्र लिस्टमध्ये आहे. आता याचं समजूत म्हणजे पहा, तिघीही अपात्र आहेत, पण सर्वे करल्यानंतर तिघापैकी कुणाला पात्र ठरवायचं आहे त्या 3 महिलांनी ठरवायचं आहे, म्हणून तिघांची सुद्धा नावे अपात्र आहेत, म्हणून त्यांच्या खात्यावरती हे पैसे आलेले नाहीत. पाहू शकता या यादीमध्ये बऱ्याचशा महिला आहेत ज्या की 2 बहिणी आहेत किंवा 2-3 जावा आहेत, सासू आहेत, यांची नावे या यादीमध्ये आहेत. आता या तालुक्यातील पाहू शकता 4357 महिला ह्या अपात्र लिस्टमध्ये पाहायला भेटत आहेत. तर तुमच्या तालुक्याच्या लिस्ट हे तुमच्या अंगणवाडी सेविकेंना विचारू शकता, जर त्यांच्याकडे असेल तर तुम्हाला माहिती भेटेल, किंवा तुम्हाला हप्तेच आले नसतील, एकाच कुटुंबात 2 महिला असतील तर तुम्हाला हप्तेच आले नसतील तर तुम्ही ओळखून जा. आता पहा याचा भाग म्हणजे मी तुम्हाला पत्र दाखवतो. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलेला होता, पहा त्यातला हा 5वा नंबरचा मुद्दा आहे. इथे पाहू शकता लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येणार आहे. कुटुंबात एक रेशन कार्ड म्हणजे एक कुटुंब. पहा 2 पेक्षा जास्त लाभार्थ्यांच्या तपासणीमध्ये लाभार्थ्यांचे रेशन कार्ड तपासावे व त्यातील किती महिला या योजनेचा लाभ घेत आहेत ते तपासावे. पहा ते तपासण्यात येणार आहे. आणि पहा यामध्ये महत्त्वाची बाब पहा 6 नंबरचा, कुटुंबात 2 विवाहित महिला जर योजनेचा लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही अपात्र आहे, पण दोघांनाही तुम्हाला या यादीत पाहायला भेटत असेल. पहा उदाहरणार्थ कुटुंबातील सासू सून अथवा 2 किंवा 2 पेक्षा जावा जर लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला पात्र ठरेल व इतर अपात्र होतील. कुटुंबातील 2 बहिणी लाभ घेत असतील तर त्यातील एक बहिणी ही अपात्र आहे. पहा आणि लाभार्थ्यांकडून ही माहिती घ्यायची आहे आणि लाभार्थ्यांपैकी जी महिला पात्र करायची आहे तिला पात्र करण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी करण्यात येणार आहे. याची PDF म्हणजेच की अपात्र यादी ही तालुका ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येईल किंवा तुमच्या अंगणवाडी सेविकांकडे याची माहिती भेटून जाईल. तर हा झाला व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा. आता पहा याचा सर्वे कधीपासून होईल किंवा याची अर्जाची छाननी कधीपासून होईल, तर आता सुरू करण्यात आलेली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता तुमच्या काही शंका असतील तर कमेंट सेक्शनचा जरूर वापर करू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.